आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सुनीता काव्याचं सत्य सगळ्यांसमोर आणण्यासाठी पेनड्राईव्ह घेऊन आलेली असते, ज्याच्यामध्ये जीवा आणि काव्याचे फोटोज आणि व्हिडिओज असतात. परंतु तुझ्यामुळे आमचं घर तुटत होतं, तुझ्यामुळे आमच्या घरामध्ये काय काय घडत होतं हे तुला माहिती आहे का, असं म्हणत विक्रम सुनीतावर भयंकर चिडतो आणि म्हणतो, परत आमच्या घरामध्ये अजिबात असला कुठलाही प्रकार करायचा नाही, आमच्या घरातल्या सुनांमध्ये सासू सुनांमध्ये अजिबात भांडण लावायचं नाही. विक्रम खूप चिडलेला असतो, पण तरीसुद्धा सुनीता मानिनीला म्हणत असते की माझ्यासाठी एकदा हे C C T V footage बघ म्हणू, मी तुझ्या फायद्यासाठीच सांगते, हे पेनड्राईव्ह एकदा बघ म्हणून सुनीता मानिनीला खूप रिक्वेस्ट करत असते. इतक्यात तिथं मानिनीची मेड येते आणि म्हणते, हाच का खलबत्ता? त्यावेळेला मानिनी त्या मेडच्या हातातून तो खलबत्ता घेत म्हणते, अगदी वेळेत सापडलाय हा. मानिनी खूप रागात असते, तिच्या हातामध्ये तो खलबत्ता असतो आणि हे बघून मग सुनीता पण खूप घाबरते आणि म्हणते, आता काय तू मला खलबत्त्याने मारणार आहेस का म्हणू? तो खलबत्ता पहिला बाजूला ठेव आणि काव्या तू सांग ना की मी खरं बोलते आणि तू खोटं बोलतीयस ते. तेव्हा मग मानिनी काव्याला म्हणते, काव्या तू अजिबात काही बोलू नकोस आता. आणि मग मानिनी सुनीताच्या हातातला तो पेनड्राईव्ह हिसकावून घेते आणि त्या खलबत्त्यामध्ये चेचून काढते. मानिनी खूप रागात असते आणि तो पेनड्राईव्ह पूर्णपणे मानिनी चेचून काढते. त्यावेळेला मग सुनीता मानिनीला म्हणत असते, अगं मनू असं करू नकोस, मी खूप कष्टाने ते C C T V footage मिळवलं होतं. परंतु मानिनी सुनीताचं काहीच ऐकायला तयार नसते. पेनड्राईव्ह पूर्ण चेचून झाल्यानंतर मानिनी तो फेकून देते. तेव्हा मग सुनीता म्हणते, हे काय केलंस तू मनू? त्यावर मानिनी म्हणते, बास आता एक शब्द सुद्धा बोलू नकोस आणि आता तू मला माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोयस. सगळं रम्या आणि वसुंधरा सुद्धा बघत असतात. मानिनी सुनीताला म्हणते, गणपती विसर्जनाच्या दिवशी मीच तुला हाताला धरून या घरामध्ये घेऊन आले होते, परंतु आज मीच आपल्या दोघींच्या मैत्रीचं विसर्जन करते. माझ्या या मंगल घरामध्ये मला काही अमंगल घडायला नकोय. आणि मग मानिनी सुनीताच्या हाताला धरून तिला घरातून बाहेर काढते आणि मग नंतर विक्रम आणि मानिनी दोघे पण काव्याला आधार देतात. काव्याला सुद्धा मानिनीच्या या वागण्यामुळे खूप धीर आलेला असतो.